मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi expert. Monsoon संदर्भात एक मोठी अपडेट आहे. मान्सून चांगला बरसणार, महाराष्ट्रातही यंदा चांगला पाऊस असणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून सांगण्यात आलेली आहे. दोन हजार पंचवीसचा मान्सून हंगाम देशासाठी आशादायी ठरणार आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार जून ते सप्टेंबर दरम्यान सरासरीपेक्षा एकशे पाच टक्के अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता मान्सून संदर्भात महाराष्ट्र त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये कशा प्रकारचा अंदाज असेल तेही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. दोन हजार पंचवीसच्या मान्सून हंगामात सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मान्सून काळात प्रशांत महासागरातील समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान सरासरी इतकेच म्हणजे तटस्थ अल निनो स्थिती राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आले. तसेच तटस्थ I O D असेल तर उत्तर गोलार्धातील युरेशियामध्ये हिम आच्छादनांचे परिणाम सरासरीपेक्षा कमी राहणार आहे. ही परिस्थिती देशातील मान्सूनसाठी पोषक ठरणार आहे. त्यामुळे मान्सून हंगामातील सरासरीपेक्षा एकशे पाच टक्के अधिक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेले आहे. मान्सून काळात देशात सरासरीपेक्षा सत्याऐंशी मिलीलिटर पाऊस पडत असतो, मात्र यंदा जे आहे एकशे पाच टक्के पाऊस असणार आहे. म्हणजे सरासरीपेक्षाही जास्त पाऊस आपल्याला यंदाच्या हंगामामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर भारतीय हवामान विभागाने दिनांक पंधरा एप्रिल रोजी देशातील मान्सून हंगामातील म्हणजे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळातील पावसाचा दीर्घकालीन अंदाज जाहीर केलेला आहे. प्रशांत महासागरातील समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान सरासरी इतकेच म्हणजे तटस्थ या ठिकाणी असेल, म्हणजे अल निनो नाही आणि अल निनो आणि लिनोचा कोणताही परिणाम या ठिकाणी होणार नाही. त्याचबरोबर बघितलं तर प्रशांत महासागरातील पृष्ठ समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान सरासरीपेक्षा जास्त असेल तर अल निनो परिस्थिती असते. प्रशांत महासागरातील प्र समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान सरासरीपेक्षा कमी असेल तर ला निना ची परिस्थिती भारताच्या मान्सूनसाठी पोषक मानली जाते. तर अल निनो स्थिती ही भारताच्या मान्सूनसाठी चांगली नसते. प्रशांत महासागरातील समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान सरासरी इतके असेल तर तटस्थ मानली जाते. या परिस्थितीत राज्यामध्ये जे आहे डिसेंबर ते मार्च या तीन महिन्यामध्ये उत्तर गोलार्धात युरेशियामध्ये हिम आच्छादनांचे या ठिकाणी जे आहेत परिणाम सरासरीपेक्षा कमी आहेत. तसेच ही येथील हिम आच्छादनांच्या प्रण परिणामाशी विपरीत या ठिकाणी संबंधित आहे. युरोशिया युरोशियामध्ये हिम आच्छादनाचे परिणाम सरासरीपेक्षा या ठिकाणी कमी असेल तर मान्सूनसाठी चांगले असते आणि हिम आच्छादनाचे परिणाम सरासरीपेक्षा जर जास्त असेल तर या ठिकाणी मान्सूनसाठी ही परिस्थिती चांगली नसते. हिमालय हिमालयासह आशियातील हिम आच्छादन कमी आहे आणि ही परिस्थिती मान्सूनसाठी चांगली ठरणार आहे. आणि यामुळे जे आहे महाराष्ट्रात त्याचबरोबर देशामध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये सरासरीपेक्षाही अधिक पाऊस आपल्याला पाहताना मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि देशामध्ये एकशे पाच टक्के पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे दरवर्षीपेक्षाही यावर्षी जे आहे सर्वाधिक पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा.